जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा एका खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत जे मोबाईल वापरणाऱ्या सर्व नागरिकांना माहीत असले पाहिजे व त्यांच्या मोबाईलमध्ये हे नंबर सेव्ह असायला पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता ते कोणते नंबर आहेत व त्याबद्दल जरा माहिती घेऊया.
1. पोलीस आपत्कालीन क्रमांक, पोलीस एमर्जन्सी. जर तुम्हाला गुन्हा, चोरी किंवा कोणत्याही धोक्याची तक्रार नोंदवायची असेल तर ताबडतोब 100 डायल करा. हा क्रमांक तुम्हाला जवळच्या पोलीस स्टेशनशी जोडतो. तात्काळ मदत हवी असेल तर हा क्रमांक विसरू नका. दुसरा, अॅम्ब्युलन्स, वैद्यकीय आपत्कालीन सेवा. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अचानक अपघात होतो, हृदयविकाराचा झटका येतो किंवा गंभीर आरोग्यविषयक त्रास निर्माण होतो, तेव्हा तात्काळ वैद्यकीय मदतीची गरज असते. अशावेळी 108 हा ॲम्ब्युलन्स किंवा वैद्यकीय आपत्कालीन क्रमांक आहे. हा नंबर डायल केल्यावर जवळची रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर तुमच्याकडे पोहोचवली जाते. ही सेवा 24 तास मोफत उपलब्ध असते आणि ती सरकारद्वारे चालवली जाते. चला तर मग यावर आपण एखादं उदाहरण घेऊया. जर एखादी व्यक्ती रस्त्यावर बेशुद्ध पडलेली दिसली आणि तिची प्रकृती गंभीर वाटली तर तुम्ही 108 क्रमांकावर कॉल करून लगेचच रुग्णवाहिका बोलवू शकता आणि कॉलवर तुमचे नाव, स्थान आणि काय घडलं ते स्पष्टपणे सांगावं लागतं. काही मिनिटात प्रशिक्षित मेडिकल टीमसह ॲम्ब्युलन्स पोहोचते व गरज पडल्यास रुग्णाला जवळच्या रुग्णालयात नेले जाते. अशावेळी 108 क्रमांक जीवन वाचवणारा ठरतो. तिसरा, अग्निशमन दल, फायर ब्रिगेड. फायर ब्रिगेड म्हणजेच अग्निशमन दल, जे अग्नीच्या आपत्तीमध्ये जीव वाचवण्यासाठी आणि आग विझवण्यासाठी तात्काळ मदत करते. आग लागल्यास 101 हा फायर ब्रिगेडचा नंबर असतो. हे घर, दुकान, फॅक्टरी किंवा कोणत्याही ठिकाणी आग लागल्यावर लगेच 101 वर कॉल केल्यास फायर ब्रिगेड वाहन आणि प्रशिक्षित कर्मचारी तेथे पाठवले जातात. ही सेवा 24 तास मोफत उपलब्ध असते. चला तर मग आपण यावर एखादं उदाहरण घेऊया. एखाद्या इमारतीत अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि धूर पसरला तर लोकांनी 101वर कॉल करून माहिती द्यावी. कॉलमध्ये ठिकाण, आग किती प्रमाणात पसरलेली आहे, लोक अडकले आहेत का, किती लोक अडकलेत ही माहिती देणे खूप महत्त्वपूर्ण असतं. काही वेळातच फायर ब्रिगेड पोहोचते, आग विझवते आणि आत अडकलेल्या लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढते. त्यामुळे अशा आपत्कालीन वेळी 101 हा क्रमांक खूप महत्त्वाचा असतो.
चौथा, राष्ट्रीय आपत्कालीन क्रमांक, नॅशनल एमर्जन्सी नंबर. 112 हा भारत सरकारने सुरू केलेला एकच आपत्कालीन क्रमांक आहे, ज्यामध्ये पोलीस, अग्निशमन विभाग, रुग्णवाहिका, महिला व बाल सुरक्षा हे सर्व समाविष्ट होतं. पाचवा, महिला हेल्पलाईन, वुमेन्स हेल्पलाईन. महिलांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने एक खास हेल्पलाईन सुरू केली आहे. महिला हेल्पलाईन क्रमांक 181 व 1091. कोणतीही महिला जर छेडछाड, हिंसाचार, शारीरिक किंवा मानसिक त्रास, ब्लॅकमेलिंग किंवा इतर कुठल्याही प्रकाराच्या संकटात असेल तर ती या क्रमांकावर कॉल करू शकते आणि ही सेवा पूर्णपणे गोपनीय असून 24 तास मोफत उपलब्ध आहे. पोलिसांची विशेष महिला पथ या कॉलला प्रतिसाद देते. आपण एखादं उदाहरण घेऊया यावर. जर एखादी महिला रस्त्यावरून जात असताना काही लोक तिची छेड काढत असतील आणि तिला धमकी देत असतील तर ती लगेच या क्रमांकाला फोन करू शकते व हेल्पलाईनवरून पोलिसांची मदत पाठवली जाते आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई केली जाते. या क्रमांकामुळे महिलांना त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणात सुरक्षित वाटू लागते आणि आत्मविश्वासाने वावरता येते. चाइल्ड हेल्पलाईन बालकांच्या सुरक्षेसाठी भारत सरकारने सुरू केलेले 1098 ही एक मोफत आणि 24 तास कार्य करत असलेली चाइल्ड हेल्पलाईन आहे. ही सेवा चाइल्डलाईन इंडिया फाउंडेशनमार्फत चालवली जाते. कोणत्याही बालक जो संकटात आहे, जसं की बालमजुरी, छळ, बेघर, अव्यवस्था, हरवलेला मुलगा किंवा मुलगी, त्यासाठी ही हेल्पलाईन त्वरित मदत करते. या नंबरवर कॉल केल्यास प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची टीम संबंधित ठिकाणी पोहोचून त्या मुलांना सुरक्षिततेकडे नेतात. आपण यावर एखादं उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला रस्त्यावर एखादे छोटे मूल रडताना, एकटे फिरताना किंवा कोणीतरी त्याला मारत असल्याचे दिसले, तुम्ही लगेच या नंबरवरती कॉल करू शकता आणि काही मिनिटात चाइल्डलाईन टीम पोहोचून त्या मुलांना मदत करते. त्याला निवारं, अन्न, औषधे किंवा पोलीस बालकल्याण समितीकडून. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, NDMA helpline. NDMAचा पूर्ण अर्थ नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. ही संस्था भारत सरकारने स्थापन केली असून ती देशात नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती, जसे की भूकंप, पूर, वादळ, रेल्वे अपघात इत्यादी यामध्ये योग्य योजना आखून जनतेचे रक्षण करते. NDMAचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे आपत्तीपूर्वी तयार राहणे, आपत्तीवेळी तत्काळ मदत पुरवणे आणि आपत्तीनंतर पुनर्बांधणी करणे. चला तर मग आपण उदाहरण घेऊया. समजा एखाद्या भागात जोरदार भूकंप होतो, तर NDMA ताबडतोब त्या ठिकाणी आपत्कालीन पथके, औषधे, अन्न, पाणी, वाचवणारे कर्मचारी पाठवते. लोकांपर्यंत मदत पोहोचवते. जखमींवर उपचार करणे आणि सुरक्षित स्थळी हलवणे हे काम NDMA अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करते. त्यामुळे NDMA हे देशातील नागरिकांच्या जीवित व मालमत्तेच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहे. आठवा, रेल्वे हेल्पलाईन. भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी व तात्काळ मदतीसाठी रेल्वे हेल्पलाईन क्रमांक 139 सुरू केला आहे. या नंबरवर कॉल किंवा SMS करून प्रवाशांना तिकिटासंबंधित माहिती, आरक्षण, ट्रॅकिंग, तक्रारी नोंदवणे अथवा इतर मदतीसाठी संपर्क करता येतो. या हेल्पलाईनवर 24 तास सेवा उपलब्ध असून हिंदी, इंग्रजी व स्थानिक भाषांमध्ये संवाद साधता येतो. रेल्वे प्रवासात काही अडचण आला तर हा नंबर खूप उपयुक्त ठरतो. चला तर मग यावर एखादं उदाहरण घेऊया. समजा एखादा प्रवासी रात्रीच्या वेळी ट्रेनमध्ये एकटाच प्रवास करत आहे आणि त्याला कोणी संशयास्पद व्यक्ती दिसली, तर तो तात्काळ 139 या हेल्पलाईनवर कॉल करून सुरक्षा मदत मागू शकतो. काही मिनिटात रेल्वे पोलीस किंवा संबंधित कर्मचारी त्या डब्यात पोहोचून तपासणी करतात. त्यामुळे प्रवाशांचा आत्मविश्वास वाढतो व सुरक्षिततेची हमी मिळते. याशिवाय तिकीटही गहाळ झाले असल्यास किंवा सीटशी संबंधित प्रश्न असतील तरीही या नंबरवरून मदत घेता येते. नववा, bank ATM helpline. Bank ATM वापरताना जर कार्ड अडकले, पैसे काढले पण मिळाले नाही किंवा फसवणुकीचा संशय आला, तर त्वरित बँकेच्या ATM हेल्पलाईनवर नंबरवर कॉल करणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक बँकेचा स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक असतो. तो त्या बँकेच्या डेबिट, क्रेडिट कार्डच्या मागील बाजूला किंवा अधिकृत वेबसाईटवर दिलेला असतो. उदाहरणार्थ, मी इथे SBIचा व HDFC बँकचा घेतलेला आहे. तर चला यावर एखादं उदाहरण घेऊया. समजा तुम्ही ATMमधून 10,000 काढले, पण मशीनने पैसे दिले नाही आणि तुमच्या खात्यातून रक्कम वजा झाली, तर घाबरू नका. ताबडतोब हेल्पलाईनवर कॉल करा, तुमचा तपशील द्या आणि तक्रार नोंदवा. बँक ही तक्रार तपासून 7 ते 10 कामकाजाच्या दिवसात तुमची रक्कम परत करते. त्यामुळे ATMमध्ये अडचण आली तर हेल्पलाईन नंबरवर कॉल करणं हा तुमचा उपाय ठरतो.
दहावा, ICE, in case of emergency. जसे की पालक, जोडीदार किंवा मित्र हा नंबर त्यांच्या फोनमध्ये सेव्ह असणं खूप महत्त्वपूर्ण असतं, कारण की जेव्हा एखादा अपघात वगैरे झाला आणि जर आपला मोबाईल लॉक असेल तर हा नंबर पोलीस वाचतात व या नंबरवरती कॉल करतात.
मित्रांनो, हे सर्व क्रमांक आपल्या मोबाईलमध्ये आजच सेव्ह करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना देखील सेव्ह करायला सांगा, कारण संकट कधी सांगून येत नाही, पण त्याची तयारी करणं हे आपल्या हातात असतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, कमेंट करायला आणि असेच नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्मार्ट रहा, सेफ रहा. धन्यवाद. जय शिवराय.